दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना कुरुंदवाड येथे घडली आहे. अक्षय चव्हाण असे सव्वीस वर्ष खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. रविवारी रात्री साडेबाराच्या सुमारास कुरुंदवाड येथील सिद्धार्थ चौकात तिघांनी अक्षयवर चाकू हल्ला केला. पोलिसांनी अवघ्या बारा तासात KOLHAPUR येथील शिरोली एम I D सीमधून तिघांना ताब्यात घेतले आहे. यश काळे राहणार कुरुंदवाड, अमन दानवाडे राहणार इचलकरंजी आणि श्रीजय बडसकर राहणार औरवाड अशी संशयित आरोपींची नावे आहेत. मयत अक्षय चव्हाण आणि यश काळे यांच्यात किरकोळ कारणावरून शनिवारी वाद झाला होता. त्यावेळी अक्षयने यशला मारहाण केली होती. रविवारी रात्री पंजे मिरवणुकीवेळी दोघेही येथील माळभागावर समोरासमोर आले. रागाने एकमेकाकडे पाहिल्याच्या निमित्ताने यशने आपल्या दोन सहकाऱ्यांच्या मदतीने अक्षयवर चाकूने वार केला. वार करून तिघेजण पळून गेले. रक्तबंबाळ अवस्थेत जीव वाचवण्यासाठी अक्षय सन्मित्र चौकात आला असता नागरिकांनी त्याला शहरातीलच एका खाजगी रुग्णालयात नेले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. खुनाची घटना समजताच कुरुंदवाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अक्षयचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तिघा मारेकऱ्यांना अटक केली असून त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. याबाबतचा पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करीत आहेत. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.